श्री स्वामी समर्थ. घटस्थापनेच्या दिवशी आपण सर्व देवांना नागवेलीच्या पानावर मांडत असतो. आपण सर्व देव घटी बसवत असतो. आपल्याला सर्व देव घटी बसवत असताना, नागवेलीच्या पानावर मांडत असताना आपल्याला ह्या देवाला चुकूनही नागवेलीच्या पानावर मांडायचं नाहीये. काही ठिकाणी 9 दिवस देवांना अंघोळ घातली जाते, रोज देवांची पूजा केली जाते, फक्त देवीला घटी बसवतात. कारण नवरात्रात देवीची पूजा केली जाते, देवी घटी बसत असते, त्यामुळे देवीची मूर्ती, टाक, फोटो यांना 9 दिवस हात लावला जात नाही, आंघोळ घातली जात नाही आणि इतर बाकीच्या देवांना रोज आंघोळ घालून त्यांची देवपूजा केली जाते. तर काही ठिकाणी 9 दिवस, अखंड 9 दिवस सर्व देव हे विड्याच्या पानावर मांडून ते घटी बसवत असतात. तर पहा, तसं पाहिलं तर बऱ्याच ठिकाणी 9 दिवस देवपूजा ही केली जात नाही. आता आमच्याकडे सुद्धा पहिल्यापासून 9 दिवस देवपूजा केली जात नाही. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही देवपूजा करा किंवा 9 दिवस सर्व देवांना तुम्ही घटी बसवू शकतात. शेवटी बघा, आपल्या परंपरेनुसार आपल्या पिढ्यानपिढ्या चालत आलेली पद्धत, पारंपरिक पद्धत आपण पुढे चालवत असतो आणि त्याच पद्धतीने आपल्याला तेच नियम पाळून आपल्याला आपली देवपूजाही करायची असते. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. आता आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी सर्व देवांना पंचामृताने अंघोळ घालायची असते. आपल्याला दही, दूध, मध या 4 ते 5 वस्तू एकत्र करून आपल्याला पंचामृताने सर्व देवांना अभिषेक घालून अंघोळ घालायची असते. या दिवशी देवांना चोळून, पंचामृताने चोळून अंघोळ घालायची असते. तुमच्याकडे जर का पंचामृत नसेल तर तुम्ही फक्त दही, दूध मिक्स करून, पाणी मिक्स करून याने तुम्ही सर्व देवांना छान अशी अंघोळ घालून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला हे सर्व देव नागवेलीच्या पानावर मांडायचे आहे. आता नागवेलीचं पान तुम्हाला माहिती आहेच आणि हे पान मांडताना कसं मांडायचं, तर बऱ्याच जणांकडनं ह्या चुका होत असतात. तर विड्याचं पान आपण घेतल्यानंतर याचं देठ हे आपल्या समोर येईल या पद्धतीने हे विड्याचं पान ठेवायचं आहे. देवाकडे या पानाचं देठ आलं पाहिजे अशा पद्धतीने पान ठेवून यावर आपल्याला देव बसवायचे आहेत. देव बसवताना अगोदर आपल्याला विड्याच्या पानावर थोड्याशा अक्षता टाकायच्या, त्यावर देव बसवायचे असतात. जसं की बघा, गणपती बाप्पा असतील तर नागवेलीच्या पानावर थोड्याशा अक्षता टाका, हळदी कुंकू अष्टगंध तुम्ही टाका आणि त्यावर तुम्हाला गणपती बाप्पांना बसवायचं आहे. दुसरं म्हणजे बघा, जसं की खंडेराव महाराज, खंडेराव महाराजांना हळद प्रिय आहे, हळद आपण अर्पण करतो. अशा वेळेस तुम्ही नागवेलीच्या पानावर थोड्याशा अक्षता ठेवून थोडीशी हळद टाका, भंडारा टाका, त्यावर तुम्ही खंडेराव महाराजांची मूर्ती किंवा टाक ठेवू शकतात.
आता काहींचं कुलदैवत हे ज्योतिबा असतं, तर बघा नागवेलीच्या पानावर थोड्याशा अक्षदा ठेवून तुम्हाला त्यावर गुलाल टाकायचा आहे आणि मग तुम्हाला ज्योतिबाची मूर्ती त्यावर ठेवायची आहे. यानंतर बघा अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल तर अन्नपूर्णाची मूर्ती आपल्याला तशीच ठेवायची नाही किंवा नागवेलीच्या पानावर देखील तशीच ठेवायची नाही. तर नागवेलीचं पान ठेवा, त्यावर थोड्याशा अक्षदा हळदी कुंकू टाका, त्यावर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती वाटीमध्ये तांदूळ ठेवून जी आहे ती तशीच वाटीसहित अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्व देव नागवेलीच्या पानावर मांडायचे आहे. आता बाळकृष्णाची मूर्ती असेल तर नागवेलीच्या पानावर थोड्याशा अक्षदा टाका, अष्टगंध टाका आणि त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. यानंतर बघा आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल, आता सर्वांच्याच देवघरात शिवलिंग असेल असं नाही, ज्यांच्या घरात शिवलिंग आहे त्यांनी शिवलिंगाला नागवेलीच्या पानावर ठेवायचं नाहीये. तर तुम्ही या दिवशी एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाचं पान हे सहज उपलब्ध होतं, तर बेलाचं पान घ्यायचं आहे, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे आणि त्यावर तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. तर या सर्व गोष्टी तुम्हाला या दिवशी करायच्या आहेत. त्यानंतर जर का तुमच्या देवघरात कासव असेल तर कासव तुम्हाला नागवेलीच्या पानावर मांडायची गरज नाही.
कासव तुम्ही डिशमध्ये ठेवू शकतात, पाण्यामध्ये डिशमध्ये तुम्ही ठेवू शकतात. याचं पाणी देखील तुम्ही दररोज बदलू शकतात. आता श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र देखील तुम्ही नागवेलीच्या पानावर मांडायचं आहे. आता देवांचे फोटो असेल तर फोटो कसे ठेवावेत, तर फोटो मोठा असेल तर तुम्ही फोटोच्या दोन्ही बाजूला विड्याची पानं ठेवायची आहे. जर का फोटो छोटा असेल तर तुम्ही फोटोच्या खाली सेंटरला मधोमध तुम्ही एकच विड्याचं पान हे ठेवायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला सर्व देव विड्याच्या पानावर मांडायचे आहेत. 9 दिवस आपल्याला देव घटी बसलेले असल्यामुळे रोज देवपूजा करता येणार नाही. देवांना रोज तुम्हाला अंघोळ घालून देवपूजा करता येणार नाही आणि मग तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला पुन्हा सर्व देव काढून त्याच्या खाली मांडलेले विड्याची पानं काढून तुम्हाला पुन्हा पंचामृताने अंघोळ अभिषेक घालून देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्या दिवशी पुन्हा तुम्हाला नवीन कपडा देवांच्या खाली अंथरायचा आहे आणि आधीचा कपडा तुम्हाला हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही फक्त दररोज कोरडी देवपूजा करू शकतात. रोज तुम्ही देवांना हळदी कुंकू लांबून अर्पण करू शकतात, फुलं दुसरी अर्पण करू शकतात, नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही धूप दीप अगरबत्ती देवांना दाखवू शकतात. तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या असतील त्या सर्व सेवा तुम्ही करू शकतात.
आरती तुम्ही करू शकतात. फक्त तुम्हाला देवांना हात लावायचा नाही आहे, देवांना हलवायचं नाही आहे, देवांना रोज अंघोळ घालायची नाही आहे. जर का तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही रोज देवांना अंघोळ घालू शकतात, फक्त देवीला घटी बसवायचा आहे. याचप्रमाणे आपल्याला घट देखील हलवायचा नसतो, घटाला देखील आपल्याला धक्का द्यायचा नाही. ज्या दिवशी आपण घटाचं विसर्जन करणार आहोत म्हणजेच नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी, याच दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवून घट हलवायचा असतो. आता घटातील धान्य चांगलं उगवण्यासाठी, भरगच्च उगवण्यासाठी, हिरवंगार उगवण्यासाठी आपल्याला घटाला पाणी घालताना बेतानी घालायचं आहे. म्हणजे जास्तीचं पाणी तुम्ही दररोज घालायची गरज नाहीये. घटाला जर का पाण्याची गरज असेल तरच तुम्ही पाणी घालायचं आहे. आणि जर का तुम्हाला दररोज पाणी घालायची सवय असेल तर तुम्ही ज्या दिवशी घटाला जास्तीचं पाणी असेल त्या दिवशी फुलाने फक्त तुम्ही पाणी स्प्रिंकल करू शकतात. जर का घटाला जास्तीचं पाणी झालं तर यामुळे धान्य सडू शकतं, कुजू शकतं आणि आपला घट हा चांगला उगवत नाही. यासाठी ज्या वेळेस माती घटातील कोरडी होईल त्याच वेळेस तुम्हाला घटाला पाणी द्यायचं आहे. घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना कशी करायची अगदी साध्या सोप्या पारंपरिक पद्धतीने याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात.